नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं kahitri Navin या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे C A आणि P A कोण होते. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सर्व गोष्टी माहीत आहेत, परंतु अशा काही छोट्या गोष्टी आहेत ज्या आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना माहीत नाहीत, त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात प्रत्येक पदाची जबाबदारी ही ठरवलेली होती. सचिव या पदाची निर्मिती ही या शिस्तबद्ध राज्यव्यवस्थेचा एक भाग होती. सुरनीस या पदाला संस्कृत भाषेत सचिव असा पर्यायी शब्द दिला गेला होता आणि सर्व पदांची संकल्पना ही स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांची होती. ज्या व्यक्तीला शिवाजी महाराजांनी ज्या व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराजांनी सचिव म्हणून नेमले गेले होते त्या व्यक्तीला प्रचंड अनुभव होता. प्रारंभी ते संगमेश्वर तालुक्यात कुलकर्णी पदावर होते. नंतर रत्नागिरी तालुक्यात देशपांडे म्हणून त्यांनी काम पाहिले. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ते सोयराबाईंच्या गटात सामील झाले होते. त्यांच्या आधी सुरनवीस म्हणून निळू सोनदेव व गंगाजी यांनी सेवा बजावली होती. सचिवांचे मुख्य काम म्हणजे पत्रव्यवहार व राजकीय आज्ञापत्रे तपासणे आणि तयार करणे. सरकारी दप्तरे, अर्थव्यवस्था व खात्यांची तपासणी ही देखील त्यांच्या कामे होते. युद्धप्रसंगी सचिवांनीही रणभूमीत उतरून भूमिका बजावणे अपेक्षित होते. ही सर्व जबाबदारी पार पाडणारे व्यक्ती म्हणजे अनाजी दत्तो प्रभुणेकर होते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे P A हे सुरनवीस अनाजी दत्तो प्रभुणेकर हे होते. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांचे C A हे जाणून घेण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती शि छत्रप छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लेखापरीक्षेला अमात्य असे म्हटले जायचे. आप अमात्यांना मुजुमदार असेही संबोधले जायचे. शिवाजी महाराजांच्या प्रधान पदांमध्ये शिवाजी महाराजांच्या प्रधान पदांमध्ये फेरबदल केले होते. फारसी मुदुम मुजुमदार फारसी मुजुमदारऐवजी संस्कृत हा अमात्य शब्द वापरण्यात आला. अमात्यांचे काम हे सार्वजनिक उत्पादन व खर्चाच्या हिशोबाचे तपासण्याचे काम करत असत. जमा खर्चाचा अहवाल राजाला सादर करणे हे त्यांचे कर्तव्य होते. माल व पारंगणामधील जबाबदारी त्यांच्यावर होती. युद्धप्रसंगी अमात्यांनाही लढाईत भाग घ्यावा लागत असे. रामचंद्र निळकंठ अमात्य हे होते. निळो सोनदेव यांचे निधनानंतर रामचंद्र निळकंठ यांनी यांची निळो सोनदेव यांच्या निधनानंतर रामचंद्र निळकंठ यांची अमात्यपदी निवडणूक झाली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.